दहावा वर्ग, स्टेट बोर्ड किंवा सीबीएसई कोणताही स्टँडर्ड असेल तर विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठी अडचण आहे ती म्हणजे दिशा. विद्यार्थ्यांना प्रॉपर दिशा माहीत नाही आणि त्या दिशेनुसार त्यामुळे मुलांच्या खूप साऱ्या अडचणी होतात. स्टेट बोर्ड करता सुद्धा तुम्हाला भारताचा नकाशा म्हणजे इंडियन मॅप दिलेला आहे आणि सीबीएसई करता सुद्धा तुम्हाला इंडियन मॅप म्हणजे भारताचा नकाशा दिला आहे. याच्या दिशा मुलांना माहित नाही आणि तिथं मुलांच्या अडचणी येतात. आपण थोडं स्टेट बोर्डच्या संदर्भात थोडं समजून घेऊया. स्टेट बोर्ड जॉग्रफी या विषयामध्ये विद्यार्थ्यांना दिशेचा अडचण आहेत आणि दिशेवरच दिशावरच विद्यार्थ्यांना भरपूर सारे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो बघा, इंडियाचा एक मॅप तुमच्या डोळ्यासमोर इथं दिसत असेल. इंडियाचा मॅप म्हणजे भारताचा नकाशा तुम्ही बघितल्यानंतर आपली प्राकृतिक रचना नेमकी काय केलेली आहे आणि त्यानुसार काय काय दिशा आहेत थोडं समजून घ्या, म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच्यात मिळतील. बघा, सगळ्यात वरची जी दिशा आहे मित्रांनो इथं दिलेली, ही कधीही ती असते उत्तर, बरोबर आहे तुम्हाला, त्याला इंग्लिशमध्ये आपण नॉर्थ असं म्हणतो. त्यानंतर खालची जी दिशा आहे मित्रांनो ती असते दक्षिण, ही दक्षिण दिशा लक्षात ठेवा, ज्याला आपण साऊथ असं म्हणतो. ही जी दिशा आहे राईट साईडला, तुमच्या हातावरच्या राईट साईडला दिशा आहे, ती दिशा आहे मित्रांनो पूर्व, पूर्व दिशा, त्याला आपण इंग्लिशमध्ये ईस्ट असं म्हणतो. त्याच्यानंतर लेफ्ट हँड साईडची जी दिशा इथं आहे ती आहे मित्रांनो पश्चिम, पश्चिमी दिशा, त्याला आपण वेस्ट असं म्हणतो. अशा या चार दिशा थोड्या लक्षात घ्या, ह्या प्रमुख दिशा आहेत आणि इतरही काही एक्स्ट्रा दिशा आहेत म्हणजे उपदिशा आहेत, त्या समजून घेऊ. बघा, वरची उत्तर आहे, खालची दक्षिण, इकडली पूर्व आहे आणि इकडले पश्चिम. इथं बरेचसे प्रश्न येतात. आता बघा होतं असं, त्यानंतर या भागामध्ये इथं जी दिशा दिलेली आहे आपल्याला, ही दिशा म्हणजे आहे मराठीमध्ये म्हटलं तर वायव्य मित्रांनो, वायव्य. त्याच्यानंतर ही दिशा दिलेली आहे ती म्हणजे ईशान्य. बघा वायव्य, ईशान्य, ही जी मधातली दिशा आहे याला म्हणतात मित्रांनो आग्नेय. ओके, आणि ही जी दिशा इथं दिलेली आहे ही दिशा आहे नैऋत्य. अशा पद्धतीनं बघा आपल्याला ह्या आता आठही दिशा आपल्या लक्षात आल्या. मग होतं कसं की साधारणतः ह्या दिशेंची माहिती नसल्यामुळे आपल्या सगळ्या प्रॉब्लेम इथं तयार होतात. एक गोष्ट बघा की आता हे लक्षात कसं ठेवायचं उपदिशा, आणि उपदिशा लक्षात ठेवताना मुलांच्या खूप अडचणी येतात. आता इथं बघा वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य, आणि याच्यावर प्रश्न विचारले जातात. आता हे लक्षात ठेवताना आपण असं म्हणू शकतो वाणी, इमली, आणते आणि नेते. वाणी, इमली, आणते, नेते म्हणजे काय, वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. वाणी, इमली, आणते, नेते असं जर लक्षात ठेवलं तर दिशा लक्षात ठेवायला काहीही कठीण नाही. आता बघा प्रश्न साधारणतः आपल्याला एकंदर प्राकृतिक रचना कशी विभागली गेलेली आहे त्या संदर्भात थोडंसं आपण एक डिवाइड करूया. स्टेट बोर्ड मध्ये आपण पाच पद्धतीने प्राकृतिक रचना विभागलेली आहे, पाच पद्धतीने. पहिला वरचा जो हा भाग आहे मित्रांनो हा दाखवलेला तुम्हाला हिमालय, वरचा जो भाग आहे हा हिमालयाचा दाखवलाय. त्याच्यानंतर हा जो इथून तुम्हाला भाग दाखवलेला आहे इथे असा हा मधातला जो एरिया तुम्हाला दाखवलेला आहे हा, तर याला म्हणतात उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. बघा, उत्तरेकडून आपण खाली दक्षिणेपर्यंत लक्षात जर ठेवलं स्टेप बाय स्टेप तर लक्षात राहायला अगदी सोपा आहे, काही कठीण नाही. वरचा हा भाग हिमालय, मधातला हा भाग उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, त्याच्यानंतर आपण इथला जो भाग आहे हा मधातला, हा अशा पद्धतीनं ट्रायंगल शेप मध्ये, म्हणजे इकडून खाली येत गेलेला, निमुळता होत गेलेला जो भाग दिसतो हा मधातला, याला म्हणतात द्वीपकल्प. द्वीपकल्प. बघा अशा पद्धतीने हा द्वीपकल्पाचा भाग आहे. ओके, याला इंग्लिशमध्ये पेनिन्सुला असं आपण म्हणत असतो. ठीक आहे, आणि हा जो इकडला जो तुम्हाला एक किनारपट्टी आणि इकडली जी एक किनारपट्टी तुम्हाला दिसून राहिलेली आहे, ह्या किनारपट्टीला याला म्हणतात पूर्वे पश्चिमेकडची असल्यामुळे पश्चिम किनारपट्टी, आणि ऑब्व्हियसली हे इकडली जी आहे ते म्हणजे पूर्व किनारपट्टी. त्याच्यानंतर बघा भारतामध्ये या साईडनं एक बेट आहे, त्याला द्वीप समूह म्हणतात. हे जे बेट आहे ना हे आहे अंदमान निकोबार, अंदमान आणि निकोबार. तुम्हाला माहित असेल की या अंदमानामध्येच विदा सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली होती. बरेचसे वर्ष अंदमान या ठिकाणीच विदा सावरकर हे काळ्या पाण्याची शिक्षा भोगत होते अंधाऱ्या जेलामध्ये, तुम्हाला माहित असेल अंदमान. ठीक आहे, त्याच्यानंतर या इथं इथं भारताचा जो आहे हे दुसरं बेट आहे ते आहे मित्रांनो लक्षद्वीप. लक्षद्वीप. बघा अशा पद्धतीनं भारताची प्राकृतिक रचना पाच भागांमध्ये स्टेट बोर्डमध्ये विभागलेली आहे. वरचा भाग आहे हिमालय, मधातला भाग आहे उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, हा जो भाग आहे निमुळता होत गेलेला इकडे तो आहे द्वीपकल्प, आणि त्याच्यानंतर हे एक लक्षद्वीप आणि दुसरं अंदमान, हे दोन आहेत बेट, त्याला द्वीप समूह म्हणतो. द्वीपकल्प म्हणजे वेगळा भाग आणि द्वीप समूह, द्वीप म्हणजे बेट, हे दोन बेट, आणि इकडे बघा पश्चिम किनारपट्टी आणि इकडली मित्रांनो पूर्व किनारपट्टी. अशा पद्धतीने टोटल पाच भागांमध्ये आपल्या भारताची विभागणी केलेली आहे. प्राकृतिक रचना भारताची अशा पद्धतीने केलेली आहे, डायव्हर्शन्स अशा पद्धतीने, इंडियन डायव्हर्शन्स हे पाच भागांमध्ये विभागलेलं आहे. मग आता दिशेवरनं जसं बघा भारतामध्ये नैऋत्य दिशेकडनं पाऊस पडतो तर नैऋत्य दिशा आपल्याला माहित पाहिजे. त्याच्यानंतर असा प्रश्न विचारला जातो की पश्चिम भागात भारताच्या कोणता समुद्र आहे? या भागामध्ये असलेल्या सर्व समुद्राचं नाव आहे अरबी, हा अरबी समुद्र आहे. या दक्षिण भागात हिंदी महासागर आहे भारताच्या, हिंदी महासागर, या भागात हिंदी महासागर आहे. त्याच्यानंतर हा जो इकडला भाग आहे त्याच्यामध्ये पूर्व साईडला इथं बंगालचा उपसागर आहे, बंगालचा उपसागर. म्हणजे असं तीन समुद्र या पद्धतीनं भारताला वेढलेलं आहे. एकंदर प्राकृतिक रचना जर थोडी लक्षात घेतली तर तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे प्रश्न असा विचारला जातो की पश्चिमेकडे कोणता समुद्र आहे तर अरबी समुद्र, आणि पूर्वेकडे कोणता आहे तर बंगालचा उपसागर, आणि खालच्या दक्षिण दिशेला तर हिंदी महासागर. आणि प्राकृतिक रचना पाच भागांमध्ये डिवाइड. भारताचं थोडं स्वरूप तुमच्या याच्या माध्यमानं लक्षात आलं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट करा, कारण की सगळेच गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये शक्य नाही आणि व्हिडिओ सुद्धा शॉर्ट होणं गरजेचं असतो. चला, बेस्ट ऑफ एफर्ट्स.